नमस्कार मित्रांनो, Court Kacheri या YouTube चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. एखादा दखलपात्र गुन्हा घडतो, फिर्यादी आरोपीच्या विरुद्ध केस दाखल करतो, फिर्याद दाखल करतो आणि जसं की आपल्याला माहीत आहे की BNSS कलम 35 प्रमाणे जर का किरकोळ स्वरूपाचे गुन्हे असतील, परंतु जर ते गुन्हे जर का कॉग्निझेबल असतील तर बिलो 7 इयर्स जे आहे त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भामध्ये जे आरोपी आहेत, आरोपीला जर का अटक करायची असेल तर आरोपीला अटकेची कारणे द्यावी लागतात, का अटक करायची आहे हे सांगावं लागतं. आणि त्या अनुषंगानं जेव्हा अशा प्रकारचा एखादा गुन्हा घडतो त्यावेळी आरोपीला बोलावणं करण्यासाठी की तुमच्या विरुद्ध असा असा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तुम्ही पोलीस स्टेशनला हजर राहावा असे म्हणून जी नोटीस पाठवली जाते कलम 35 BNSS खाली, जे जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 41 होतं, तर त्या नोटीस जी आहे जी पोलिसांनी त्या आरोपीला पाठवायची असते तर ती नोटीस कशी पाठवली पाहिजे? ती नोटीस जर का व्हॉट्सअपवरून पाठवली तर ती नोटीस आरोपीला मिळाली असं मानता येईल का? आणि जर अशा प्रकारे नोटीस पाठवली असेल तर त्या नोटिशीच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं काय म्हटलेलं आहे याबद्दल आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. तर याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि ज्युनियर वकील मित्रांसाठी मी केसचं नाव सांगतोय की सत्येंद्र कुमार अंटील विरुद्ध सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन आणि IA number 63691 असा याचा नंबर आहे. 2025 साल आहे आणि स्पेशल क्रिमिनल SLP म्हणजे स्पेशल लिव्ह पिटिशन आहे क्रिमिनल साईडचं 5191/2021 या केसमधील हा न्यायनिर्णय आहे आणि जो की 2025 लाईव्ह लॉ सुप्रीम कोर्ट 751 यावर रिपोर्टेड सुद्धा झालेला आहे. तर या केसमध्ये जो आहे तो जे BNSS म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता याचं जे कलम आहे महत्त्वपूर्ण, जे आरोपीचं संरक्षण करतं, अटकेची कारणं जे देण्याच्या संदर्भामध्ये आहे कलम 35, तर त्या अनुषंगानं एक केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेली होती आणि या केसमध्ये तो जो आरोपी आहे की जसं आपल्याला माहीत आहे की पोलीस जे आहे ते दखलपात्र गुन्ह्याच्या संदर्भामध्ये आरोपीला अटक करू शकतात, परंतु जर का गुन्ह्याचं स्वरूप जे आहे ती कमी शिक्षा असेल तर त्यांना नोटीस द्यावी लागते, अटकेची कारणं सांगावी लागतात, या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्याबद्दल खूप डिटेल असं आपले काही व्हिडिओमध्ये आपण बोललेलो सुद्धा आहे आणि व्हिडिओ जास्त वाढेल त्यामुळे त्याच्याबद्दल आपण डिस्कस करत नाही की ते कोणते गुन्हे आहेत, किती दिवसापर्यंत शिक्षा वगैरे. परंतु आरोपीला अटक करण्यापूर्वी पोलीस जे नोटीस देतात, पोलीस जे समन्स देतात किंवा तुम्ही आमच्यासमोर हजर राहा, तर ते व्हॉट्सअपद्वारे पाठवता येईल का? याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये म्हटलेलं आहे की अशा प्रकारे आरोपीला व्हॉट्सअपवर नोटीस पाठवून त्यांना बोलावता येणार नाही किंवा त्यांना इंटिमेट करता येणार नाही की आम्ही तुम्हाला या या कारणासाठी अटक केलेली आहे, अटक करणार आहे किंवा तुम्ही पोलीस स्टेशनला या. तर ह्या ज्या गोष्टी आहेत याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयानं खुलासा केलेला आहे की व्हॉट्सअप समन्स जे आहे पोलिसांकडून आरोपीला पाठवलं जाणारं, तर ते कायद्यानं ग्राह्य मानता येणार नाही. आणि यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की service of a notice under section 35, service of a notice under section 35 of the BNSS 2023 need to be carried out in a manner that protects the substantive right, as non-compliance with the notice can be drastic effect on the liberty of the individual. म्हणजे जर का कलम 35चं तंतोतंत पालन केलं गेलं नाही, त्यांना जर का त्या नोटीस जर प्रॉपर दिली गेली नाही, तर ते व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे त्या आरोपीचं, तर त्या व्यक्ती स्वातंत्र्यावर ते ड्रास्टिक असं इफेक्ट करणारं ठरू शकतं असं म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पुढं माननीय सर्वोच्च न्यायालय जे आहे त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की hence when viewed from the lens we are unable to convince ourself that the electronic communication is a valid mode of service of notice under section 35 of the BNSS 2023. म्हणजे व्हॉट्सअपद्वारे इलेक्ट्रॉनिक मोड म्हणजे त्या केसमध्ये व्हॉट्सअपद्वारे जी आहे ती नोटीस पाठवण्यात आलेली होती आरोपीला. तर hence when viewed from the lens we are unable to convince our self that electronic communication is a valid mode of service of notice under section 35 of the BNSS Act, since its conscious omission is a clear manifestation of the legislative intent. म्हणजे कायदा बनवणाऱ्याचं जे आहे त्याचा हेतू नाही की इलेक्ट्रॉनिक माध्यमातून आरोपीला कलम 35ची नोटीस जी आहे ती पाठवावी BNSS खालील. Introducing a procedure into section 35 of the BNSS 2023 and has not been specifically provided for by the legislature would be violate of its intent, the court stated in conclusion. म्हणजे अशा प्रकारे व्हॉट्सअप नोटीसची जर बजावणी केलेली असेल आणि पोलिसांचं म्हणणं असं असेल की आम्ही आरोपीला अटक करताना कलम 35ची जी नोटीस आहे ती व्हॉट्सअपद्वारे आम्ही पाठवलेली होती आणि त्याला अटकेची आम्ही कारणं वगैरे सांगितलेली होती, तर हे कायद्यानं ग्राह्य मानता येणार नाही असं या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. म्हणजे पोलिसांना जर BNSS कलम 35 प्रमाणे आरोपीला अटकेबाबतची जर का नोटीस द्यायची असेल तर निश्चितपणे इलेक्ट्रॉनिक मोडने म्हणजे व्हॉट्सअपद्वारे टेलिग्रामद्वारे असेल, टेक्स्ट मेसेजद्वारे असेल, तर अशा प्रकारे नोटीस देता येणार नाही. त्या आरोपीला त्या नोटीसची प्रॉपर सर्व्हिस करून त्यांना ती देऊन त्यांची सही त्यांची घ्यावी लागणार आहे नोटीस मिळाली म्हणून. जर आपल्याला ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.